यवतमाळ तालुक्यातील मंगरूळ साखर कारखाना इथे नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर शेतकरी आणि शेतकरी पुत्रांनी रास्ता रोको सुरू केलेला आहे. जवळपास पाऊन पाऊण तासांपासून हा रास्ता रोको सुरू आहे. दोन्ही लेनच्या लेननं दोन्ही बाजूनं वाहनांच्या रांगा लागलेल्या आहे. पोलिसांचे देखील या ठिकाणी बंदोबस्त क- ठेवण्यात आलेले आहे. शेतकरी आणि शेतकरी पुत्राच्या वतीनं हा रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे.
सरकार हमसे डरती है,
यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत द्यावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी शेतकरी पुत्रांनी शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
माझ्यासोबत आंदोलक शेतकरी आहे, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय मागणी आहे तुमचं?
शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत सरकारने द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची योग्य वेळ मुख्यमंत्री साहेब ही आलेली आहे. तुम्ही तुमच्या भाषणात इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं की वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू. आज शेतकऱ्यांवर ती वेळ आलेली आहे, तुम्ही कर्जमाफी करायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही विदर्भाचे असून शेतकऱ्यांना सावत्र वागणूक देता विदर्भाच्या. आज विदर्भात शेतकरी हवालदिल झालेला आहे. कित्येक शेतकऱ्यांचं पीक खरडून गेलेलं आहे, कित्येक सोयाबीन सडलेलं आहे आणि आमच्या पराठ्याला पात्या पात्या नाही, बोंडे नाही, पोंडे आहे ते सडून गेलेले आहे. शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. आज शेतकऱ्यांना आधार देण्याची वेळ आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जेव्हा सोमवारला यवतमाळला येत आहे, तुम्हाला उद्घाटनाला वेळ आहे, पण शेतकऱ्याच्या बांधावर यायला तुम्हाला वेळ नाही. हे आमची शेतकऱ्यांची शो खंत आहे. तुम्हाला आम्ही सांगतो की तुमच्यात हिंमत असेल तर शेतकऱ्यांना वन टू वन बोला. आम्ही शेतकरी तुमच्यासोबत बोलायला आतुर आहे. आम्ही तुम्हाला बोलायला तयार आहे. मुख्यमंत्री साहेब, अकरा वाजता आम्ही तुमच्या जवळ येऊ आणि सांगू शेतकऱ्यांच्या, विदर्भातील शेतकऱ्यांचे हाल काय आहे. आज शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करू, शेतकऱ्यांना न्याय द्या.
आपण बघतोय की कर्जमाफी आणि ओला दुष्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपयाच्या मागणीसाठी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे आणि सोमवारी खुद मुख्यमंत्री यवतमाळच्या दौऱ्यावर आहे, त्यामुळे शेतकरी कुठेतरी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.